मम्मी मम्मी तिथं भू- भूत होती.
काय झालं बाळा? कुठं?
तिथं तिथं.
काय रे भाऊ, काय झालं एवढं?
काय झालं सिद्धू?
काय घाबरला का काय?
एवढं काय पळत आलं तू?
कुठं गेला होता? हा काय
सानू, तू जंगलात कशाला आली होती?
मी काला येऊ पण?
काय रे, काय झालं?
काय झालं? एवढं का घाबरला तू?
काय झालं तिकडं? काय होतं? हा
सानू दिसली होती मला इथं.
अरे बाबा, तिथं आमच्याच जवळ बसेल, ती कुठं होती?
हा ना, तू इकडंच बसेल, इकडंच बसेल तू.
हा?
दिसली होती पण.
नाही, ती आमच्या जवळच बसेल, आम्ही इडच आहे.
अहो, मी तिकडे कायला येऊ पण?
तू दिसली होती.
नाही ना, ती तिकडं
अरे ती इकडंच बसलेली आहे, ती आलीच
मी
दिसलीच नाही तिकडं.
नाही तिकडं.
मी तर स्वयंपाक करीत होते इथं.
हा, ती स्वयंपाक करत होती घरामध्ये.
हा, स्वयंपाक करीत होती.
खरं सांगते, ती ही होती तिथं.
तुला ही दिसली का तिथं?
हा.
नाही बाबा, तिथं इकडं आमच्या देखत स्वयंपाक करीत.
नाही रे. हा ना.
पाहिलं ना कसं झालं? आज आमुषा होती, मी म्हणून तुला म्हणत होते का पोराला रात्रीचं पाठवू नको, तर ऐकलं नाही तुम्ही.
हा ना.
ते भूत, ते छालावा भूत आहे ना, काच्या रूपात दिसत आहे नुसतं.
हा, खरंच आहे खरंच.
मग
ए सानू, पटकन जेवण आण.
हा, ते आणते, थांबा.
काय झालं रे सिद्धू?
हा काय झालं रे?
काय झालं? कशाला मारतो तिला?
कुचन पोरीला मारला, मारायला लागला, काय झालं?
उठ बाई, उठ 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 उठ.
उठ बाय उठ.
का मारतोय रे?
का मारलं रे तिला?
काय
मी हिला नाही मारलं.
मग
तुम्हीच तर मारलं होतं ना मला आता.
तू इतकं मारलं तिला?
मी नाही मारलं.
ये तर पोरीला चांगला केस धरू धरू मारलं म्हणून मी नाही मारलं. हे बाई काय आहे, काय नाही, पाय बाय पोराला.
हा ना, का तुला आहे ना.
हा ना, काय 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 नाही काय माहिती. पोरीला येदळ आपल्या देखत केस धरून मारलं आणि आता म्हणा नाही मारलं.
काय ग सानू,
अगं अगं मम्मी, मला नवरा लय मारितोय.
का बरं ग मारत? काय झालं होतं? हं? का बरं मारलं तुला? आई, तुम्ही येतच आहे ना?
हा इडच होते बाय, काय माहिती काय झालं का तो छालावा बिलावा काय बा फटकारलं पोर का काय झालं काय माहिती.
हा ना, पोरीला एवढे केस दर दररोज तर मारस तर काय पाहत होते तुम्ही?
हा ना, एवढं मारलं.
आई काहीच नाही बोलली का ग? नको रडू जाऊ दे. असं नाही ना आई, पोरीवर लक्ष द्यायचं ना.
अगं मग आम्हीच तर सोडवलं, आम्हीच होतो.
आणि एवढे केस बिस गाल लाल केले तिचे. रडू नको, जाऊ दे आई.
हम्म.
काय
काय बाई, आता ते पोर मी पहिल्यापासून पाहते, चांगलं होतं, पण तो ते छलावा म्हणते ना, त्यानेच काहीतरी पोराला फटकारलं.
हा
नाही तर असं नव्हतंच ते पोर. आपल्याला आहे ना काहीतरी पाहावाचं लागेल, परत त्या जोगतीने बिगतीनीचाच शोध लावायला लागेल.
हा ना बाई, नीट पा काहीतरी नाही तर.
ती म्हणली होती ना लग्नात, म्हणून मी हिचा संसार सुखाचा होऊन देणार नाही. आणि ती दिसायची बी तिला.
हा बाई.
त्या हाडळीचा पोर आहे ना, तो छलावा आहे म्हणते, आणि त्याच्यामुळं मग ते ते छलावानेच काहीतरी केले त्या पोराला.
हा बाई काहीतरी करा, नाही तर पोरीला किती मारते पाहिलं ना.
हा ना, काहीतरी झाले बाई, नाही तर तो पोऱ्या चांगला होता.
जाऊ दे बाई, रडू नको आता, काहीतरी करू आपण. जाऊ दे जाऊ दे, रडू नको, रडू नको बाई. बोल, काहीतरी करावंच लागल.
आता ना त्या जोगतिनीलाच बोलावं लागल.
हा ना, पोर बारीक करून ठेवली पार.
हा ना, त्या जोगतिनीलाच बोलावं लागल. आता कुठं तिचा तपास लागल.
लग्न केलं तेव्हा कशी दिसायची काय पावा, आपल्या दीदीला मारलं ना, पाय बरं.
हा ना.
काहीतरी करावं लागल भाऊ.
अगं आई, तू त्या दिवशी गेली, आपण त्या हिला त्या येडोळीच्या पोराला आपण नाही का खोटं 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 ते लग्न लावलं, तो पोऱ्या परत आला, असा डोक्याला ताण झाला तर बास कधी आता काय करावं याला सांग बरं. आणि ते पोरा आलं तर ते आलं तर आलं, आणि परत त्या पोराच्या अंगात त्या काय घुसलं काय नाही, त्या पोराने असं पोरीला मारलं.
आता आहे ना हे अमावस्याचे दिवस जाऊ द्या, पौर्णिमा येईपर्यंत आपल्याला काहीच करता येणार नाही.
अगं आई, पण ते पोर धड राहिलं पाहिजे ना तवर.
लय नाही येड्यावाणी करताय ते.
करू आपण काहीतरी, पण पौर्णिमा येऊ द्या.
मग त्या दिवशी लय ना पोरीला मारलं त्यानं.
मग कसं धर धर पोरीला मारलं.
मग आता लग्न तर झालं, आपण केलं कसं तरी, पण मग तो दडकुडं वागत होतो पोऱ्या.
आई काहीतरी तोडगा काढा बाई लवकर.
आपण काहीतरी मार्ग काढू, पण आता हे अमावस्याचे दिवस जाऊ द्या, थांबा थोडं.
हा
आई चला आता आपली आपली पोर घेऊन येऊ आणि त्या ताईला सांगूच ठसकावून टाकू आता.
चल चल.
हा का ताई? आई आपली आपली पोर घेऊन यायची.
हा हा हा
एवढी मार का तर कोण ठेवते यांच्या का पोर?
चल बाय, आपल्या आपल्या घरी चल. का ग बाई, त्या
का ताई?
नाही
टायमाला तू काय म्हणली, त्या महापौरला एक काम धंदा करीत आहे, असं करीत आहे, तसं करीत आहे. आता पोरीला एवढं मारून हाणून घेतलं, कस काय करायचं सांग बरं.
हा कशी पोर माय आली बारीक करून ठेवली तुम्ही? हा
नाही नाही मारलं नाही त्याने.
नको नको नको,
मारलं नाही म्हणजे पार ती वळ वळ उठून तर तिला मारलं मग.
मारलं का सानू सांग मम्मीला, त्यांना सांग.
किती मारलं मला त्यांनी, केस
हा म्हणजे तुम्ही
एवढले
वाढले ना.
सुद्धा दाबून ठेवते का पोरीला
केस ओढले पण मग
मग
आमच्या?
त्याला बाहेरच झालं का काय आपण बघू ना.
एवढले धुणं काढून देते, एवढले भांडे, सखी पोर होती म्हणून तुला पोर दिली का काय हे केलं बरं?
नाही नाही, आता ती लहान आहे, आम्ही करून दिली.
आता नाही मारणार तो, नका घेऊन जाऊ तिला.
तुम्हाला काय वाटायला पाहिजे? एवढले भांडे, एवढलं धुणं द्या त्या.
काय ग सानू दिलं मी तुला का- कामा दिलं एवढं करायला तुला?
हा
मग एवढी पोर बारीक कशी झाली सांगा ती पोर मा कानात.
काय ग सानू?
थांबा थांबा.
नाही असं नाही ना चालत, पण आपण सखी भाषा आपण नेली करू मग आपण चांगली वागवायची ना, असं कुठं चालत राहतंय का?
नाही नाही, तिच्या बापाला बोलून घेते मी. तुझा बाप तर लय बोलायला हा?
आता नाही मारणार तो, नका घेऊन जाऊ.
हो हा असंच फसू द्या तुम्ही आम्हाला लग्न करताना असंच सांगितलं.
हा नको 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 बाई, जाऊ दे मा पोराची वाणी तिनीची बा पोर आहे.
लग्न करायच्या वेळेला किती गोड बोलून लग्न करून घेतलं.
थांब मग तिच्या बापाला बोलवते मी. बाय चल चल चालले बाई पोर घेऊन जाय.
बरं बाई अ ताई अशी पोर घेऊन चालला आता. हा चाल. एवढी पोर बारीक करून ठेवली अशी कुठे पद्धत राहते का?
मग
हा हा ना बाई चला आता तुला ना पक्की खारी खोबरं खाऊ घाली पक्की ब- पहिले सारखी करते.
बाई करायच्या टायमाला काय माहित पोर पण काय गोड गोड बोलली पाहिलं ना.
मग पाहिजे किती बारीक करून ठेवली तुला चालता येईना.
पार पोरीला जाम.